वयाच्या तिशीनंतर माझ्या दवाखान्यात येणाऱ्या प्रत्येक पुरुषाला मी हे न्यूट्रिशनल सप्लिमेंट रिकमेंड करत असतो, तेच मी तुम्हाला आज सांगणार आहे. पहिलं आहे मॅग्नेशियम. हे स्ट्रेस कमी करतं आणि तुमची झोप इम्प्रूव्ह करतं. यासाठी तुम्ही भोपळ्याच्या बिया किंवा सूर्यफुलाच्या बिया किंवा तिळी तुमच्या आहारात समाविष्ट करू शकता. या तिघांपैकी कुठलंही तुम्ही 1 टेबलस्पून आहारात घेऊ शकता. दुसरं आहे ओमेगा 3 फॅटी ॲसिड. हे हृदय, ब्रेन आणि जॉईंट हे तिघांसाठी बेस्ट आहे. यासाठी तुम्ही रोज 2 अक्रोड घेऊ शकता किंवा जवसाच्या बिया किंवा चिया सीड्स 1 टेबलस्पून रोज घेऊ शकतात. तिसरं आहे झिंक. हे तुमच्या इम्युनिटीसाठी आणि हार्मोनल हेल्थसाठी खूप बेस्ट आहे. यासाठी अंडे, राजमा, काबुली चना आणि पनीर आहारात घेऊ शकतात. चौथा आहे व्हिटॅमिन D3. यासाठी तुमचं मॅक्झिमम शरीर सकाळच्या कोवळ्या उन्हात कमीत कमी 20 मिनिटं एक्सपोज करायचं आहे. काही अल्पशा प्रमाणात व्हिटॅमिन डी तुम्हाला दुधातून किंवा पनीरमधून सुद्धा मिळू शकतं. याने तुमचे बोन स्ट्रॉंग राहतील आणि तुमची इम्युनिटी बूस्ट व्हायला मदत होईल. ही इन्फॉर्मेशन तुमच्या तिशीनंतरच्या सगळ्या फ्रेंड सर्कल सोबत शेअर करा.